बेटी बचाव बेटी पढाओ या कार्यक्रमाला आज 10 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्या अनुषंगानं माननीय डीजी ऑफिस यांच्या आदेशानं छत्रपती पोलीस आयुक्तालय आणि त्यासोबतच छत्रपती SP ग्रामीण कार्यालय अशा दोन्हीच्या एकत्र संयुक्त उद्योगानं आजचा हा बाईक रॅली प्रोग्राम आयोजित केलेला आहे. दोन्ही घटकातील सर्व महिला अधिकारी आणि अंमलदार यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सदर यारीमध्ये बाईक रॅलीमध्ये सहभाग घेतला आहे. त्याबद्दल मी सर्व महिला अधिकारी आणि कर्मचारी यांचे अगदी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर बेटी बचाव आणि बेटी पढाओ या कार्यक्रमात 10 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सर्व समाज माध्यमांना देखील आम्ही हेच आवाहन करत आहोत या बाईक रॅलीच्या अनुषंगानं की आपण देखील आपल्या मुलींना त्यांना वाचून, त्यांना सुशिक्षित करून, एज्युकेशन देऊन त्यांना त्यांच्या पायावरती आत्मनिर्भर करावं आणि मुलींना त्यांना सक्षम करून प्रत्येक मुलगी ही त्या घराचा वारसा आणि दिवा, वंशाचा दिवा असं समजून तिला वाढवावं, तिला जगवावं आणि हाच मेसेज आम्हाला सर्व समाजाला द्यायचा आहे. धन्यवाद.
रॅलीचे आयोजन कसं करण्यात आलं होतं?
रॅलीचे आयोजन माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब आणि त्यासोबत ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री विनय कुमार राठोड साहेब या दोन्ही दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. आम्हाला सर्व रोड बंदोबस्त जो आहे तो प्रोव्हाइड केला. त्यासोबतच सर्व मनुष्यबळ आणि महिला अधिकारी, अंमलदार या सर्वांना सुद्धा या रॅलीमध्ये त्यांनी सहभागी होण्यासाठी वेळ दिला. त्याबद्दल आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अगदी मनापासून आभार मानतो.
रॅली कुठे कुठे
रॅली ही माननीय पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर कार्यालय येथून सुरू होऊन ती SP ग्रामीण कार्यालय या रूटवरती, जालना रोड या रूटनं आम्ही मूव्ह केलेली आहे आणि ग्रामीण कार्यालय येथे आम्ही समाप्त केलेली आहे.
समाजामध्ये बालविवाह मोठ्या प्रमाणात आहे, कसं बघता आपण?
बालविवाह हा जो समस्या आहे ती बऱ्याच पिढीपासून आपल्याकडे सुरू आहे, परंतु जसं जसं आजचा काळ बदलत आहे, बऱ्यापैकी आपली सोसायटी एज्युकेटेड होत आहे. त्यासोबत फक्त श्रीमंत क्लास नाही तर गरीब क्लास देखील आपल्या मुलींना बऱ्यापैकी शासनाने ज्या ज्या काही योजना दिलेल्या आहेत त्या योजना अंतर्गत त्यांना मोफत शिक्षण मिळत आहे, प्रवासासाठी सुविधा उपलब्ध होत आहेत, हॉस्टेल उपलब्ध होत आहेत, त्याप्रमाणे मुली शिकत आहेत. खूप खालच्या गरीब कुटुंबातील मुली देखील शिकत आहेत. तर या सर्व योजनांचा लाभ घेऊन त्यांनी आपल्या मुलींना शिकवावं आणि त्यांना आत्मनिर्भर करावं. या रॅलीचा मुख्य उद्देश बेटी बचाव बेटी पढाव या कार्यक्रमाला 10 वर्ष कंप्लीट झाल्यामुळे सर्व समाज माध्यमांना मुलीची समाजामध्ये असणारी सध्याची स्थिती आणि त्याच्यामध्ये लोकांचा असणारा सहभाग आणि आपण मुलीला वाचवलं आणि तिला शिकून मोठं केलं, तिला तिच्या पायावरती जर उभं केलं तर नक्कीच ती तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या समाजाचं आणि आपल्या देशाचं नाव वरती नेऊ शकते. हा संदेश आम्हाला द्यायचा आहे. एक प्रकारे आम्ही त्या मुलीचे प्रतिनिधी म्हणून आज ही बाईक रॅली काढली आहे आणि समाजाला तो मेसेज द्यायचा प्रयत्न केलेला आहे.